हॅलो एव्हरीवन, तर मी विश्वानी आपल्या सगळ्यांचं स्वागत करते अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, देवपूजा झालेली आहे माझी आणि आता वेदांचा टिफिन पॅक करणं चालू आहे. टिफिनमध्ये दिलेले आहेत रोल मेथीच्या पराठेचे आणि आता त्याबरोबर सॉस देणार आहे. दही, ॲक्च्युली दही द्यायचं होतं, पण दही लावणं पण झालं नाही आणि बाहेरून आणणं पण झालं नाही, त्यामुळे आता सॉस द्यावा लागते मला. थोडासा देणार आहे, जास्त काही नाही. आणि अजून उठलेला नाही आहे तो. 8 वाजायला लागले तरी पण त्याचा उठण्याचा काही पत्ता नाही. सो त्याला आता उठवावं लागेल, फ्रेश करावं लागेल. तोपर्यंत म्हटलं टिफिन वगैरे आवरून घ्यावं, म्हणजे कसं नंतर घाई गोंधळामध्ये होत नाही करणं, त्याचंच बघावं लागते मला तो उठल्यावर. त्यामुळे अजून उठलेला नाही म्हणून तोपर्यंत टिफिन पॅक करून घेते, म्हणजे सोपं जाते सगळं. बाकी सगळं आवरलेलं आहे माझं, स्वयंपाक वगैरे सगळा झालेला आहे माझा, भांडे फिंडे सगळं. फक्त आता वेदांतला आवरायचं आणि त्याला सोडून यायचं, एवढंच काम बाकी आहे. आणि कपडे धुवायचे आहेत, काल मी कपडे धुतलेले नाहीत. आता ते वेदांतला सोडून आल्याच्या नंतर नंतर नाश्ता करेल आणि मग कपडे धुवायला घेईल. सो चला आता त्याला उठवते. वेदांत, ए वेदू, वेदू, हे उठ पटकन, 8 वाजले. वेदू, उठा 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 पटकन, 8 वाजले. उठ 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 लवकर, चल फ्रेश व्हायचंय, चल पटकन. तुला नाश्ता करायला वेळ भेटायचा नाही बघ नंतर. चल लवकर उठ, पाणी गरम झालंय तुझं, चल उठ. आळशी कुठला. युनिफॉर्म चेंज कर आणि नंतर खेळत बस वेदांत. नाही मला नाही, मला आता आराम करायचा आहे थोडासा. चल. तर बघा हे वेदांतनं भिंतीवर कसं केलेलं आहे, असलं केलंय बघा. ओनर लवकरच बाहेर काढते आम्हाला इथून आता. पूर्ण असं आहे एकदम छान असं ब्ल्यू कलर आणि हे वेदांतनं असले कुठाने केले तिकडे बघा. चल तू युनिफॉर्म चेंज कर.
सँडविच कधी बनवणार?
सँडविच बनवणार आहे पण आताच नाही, थोड्या वेळानं बनवते. चल.
कधी?
बनवते थोड्या वेळानं. चल युनिफॉर्म बनवते म्हटलं तर बनवते.
कधी? इव्हिनिंगला?
नाही, थोड्या वेळानं. आता ती स्वीट कॉर्न सोलून घेते, नंतर मग स्वीट कॉर्न पण टाकता येते आपल्याला त्याच्यामध्ये.
नको.
आता कपड्यांची हालत काय झाली बघू. एका जागेवर राहिले पण नाहीत, सगळे इकडे तिकडे पांगलेत बघा. बेडशीट धुतले आज पूर्ण, मस्त वाळलेत पण कपडे एकावर एक असे आलेत हव्यानं. आणि हे झाड बघा ह्यांचे किती छान आले होते मागे मागे, पण ह्याला काय झालं की पूर्ण वाळायला लागलेत आता हे झाडे बघा. हे पण गुलाबाचे ते छान होते. तर चला आता कपडे तर वाळलेत, मस्त काढून घेते मी. लगेच खाली गेल्यावर घड्या करून टाकता येतात. हव्यानं चिमटे ठेवायची पिशवी सुद्धा इकडे उडून आली आहे बघा, मस्त लांब, कारण हवा खूप आहे त्यामुळे. मग अशी मोहरी धुतली आहे बघा मी, अजून वाळली नाहीये, वल्लीच आहे जरा. आता एकदा अजून एक दोन वेळेस चांगलं उन्हामध्ये जर कडकडीत ठेवली तरच वाळेल. मग अशी मी वर ठेवलेली नव्हती, सावलीतच ठेवली होती, कारण वर कबूतर येतात आणि खूप लक्ष द्यावं लागतं, त्यामुळे मग मी खालीच ठेवलेली. परत अजून एकदा उद्या ठेवावं लागेल मला. आणि आता ही अशीच रात्रभर फॅनच्या हव्याला ठेवणार आहे, म्हणजे अजून सुकेल आणि उद्या पटकन वाळेल. त्यासाठी बऱ्याच दिवस झालं पेंडिंग होतं हे काम, पण फायनली आज केलं. कारण काय व्हायचं, जेव्हा मला भाजीला टाकायची मोहरी म्हणजे तेव्हाच लक्षात यायचं की आपली मोहरी धुवायची लक्षात बाकी आहे. मग तेव्हा मला कशी थोडी तरी निवडावं लागायची आणि मग टाकावं लागायची. सो असं करावं लागायचं. आणि खूप माती आहे मोहरी ह्या मोहरीमध्ये, कारण आमच्या शेतातलीच आहे आणि भरपूर माती आहे. मग धुतल्यावर कसं पूर्ण मातीच माती माती अशी विरघळते पाण्यामध्ये आणि एकदम खाली जाऊन तळाला जाऊन बसते, त्यामुळे धुतलेली कधी पण बरीच. आणि आता दगडाचे वगैरे छोटे छोटे खडे असले तर ते निवडून काढता येतात, पण मातीचे आपण किती काढणार, भरपूर होते, त्यामुळे मग धुवून घेतली तर भरपूर गाळ निघाला खाली आणि आता क्लीन झालेली आहे पूर्ण. फक्त आता एकदा हव्याला धरली का त्याच्यामधला कचरा वगैरे निघून जाईल तो सुद्धा. मस्त वेदांत आता झोपलेला आहे, उठावं लागेल त्याला, नाहीतर संध्याकाळी झोपायचा नाही, त्यामुळे आता उठवावं लागेल, बराच वेळ झालं. स्वीटकॉर्न आणलेले होते काल, पण ह्याला सोलायचं बाकी आहे बघा. काढून ठेवते ह्याच्यावरचं कव्हर, म्हणजे सोलून घेता येतील पटकन. आता ह्या दोघांना उद्या टिफिनला नाश्त्याला हेच देणार आहे मी, स्वीटकॉर्नच. हे आले की ह्यांना लावणार आहे सोलायला, असले काम करायला आवडतात त्यांना. वेदांत उठ बाळा, उठ चल आता.
उठ रे पिल्लू, उठ आता. याचे साल हे टरफलवरचे गाईला ठेवावं लागतील. उगाच कचऱ्यात टाकण्यापेक्षा गाय खातीये हे. वेदांत उठ बाळा. 5:45 वाजले तरी पण वेदांतला काही उठू वाटत नाही. एकदा झोपला की खूप झोपतो आणि नाही तर नाही, असं असतं त्याचं. आज आता बराच वेळ झोपलाय, तर संध्याकाळी काय करतो काय माहिती, झोपेल की नाही की. त्या फ्लावरला सुद्धा आता निवडून ठेवायचं आहे. एकदा निवडून ठेवलं का आणि सुकल्यावर कसं निवडता येत नाही, त्यामुळे आता निवडून ठेवते. भाजीला लगेच पटकन घेता येतं. छान आहे, आतमध्ये काही खराब नाहीये. बघू आता, म्हणते याचे मंचुरियन करेल, काय होतंय की. वेदांत, मंचुरियन करायचं का बाळा फ्लावरचं?
कधी?
आज नाही बरं का,
उद्या मग.
म्हणजे उद्या किंवा परवा.
संडेला कर.
बरं, संडेला करू, म्हणजे अजून 6 दिवसानं. ठीक आहे, मंचुरियनच करू आपण. छान आहे फ्लावर हे.
संडेलाच कर, म्हणजे करता येते, पप्पाला बी खाता येते.
हो, मोठं मोठंच निवडावं लागते जरा फुलं असे, म्हणजे मंचुरियनला कसे आता जेवढा भुगा म्हणजे जेवढे असे छोटे छोटे पीसेस होईल त्याची भाजी करायची आणि मोठे मोठे फ्लावर आहेत त्याची मंचुरियन करायची, असं करते आता. त्या काय म्हणतात त्याला, पत्तागोबीपेक्षा ह्याचं खूप छान होतं आणि दिसायला खूप सुंदर दिसतं ह्याचं. पटकन होतं हे करायला पत्तागोबीचं.
मम्मी, पत्ता कोबीचं बी मंचुरियन असतंय.
हां, असते ना. पत्तागोबीच्या मंचुरियनला खूपच किचकट काम आहे. बारीक कट करा, नंतर मैदा मिक्स करा, पुन्हा कमी जास्त होत राहते, त्याच्यामध्ये पाणी सुटलं की ते पातळ होतंय. बराच कुटाणा आहे त्याचा. मग मला हेच बरं वाटते, डीप करणं आणि फ्राय करणं डायरेक्टली. छान आहे हेच मेथड.
सो चला आता निवडून घेते, वेळ आहे तोपर्यंत. हे आले की नंतर चहा आणि म्हणजे सँडविच करायचे. बटाटे वगैरे उकडून ठेवलेले आहेत, बारीक करून ठेवलेत, फक्त आता बनवायचं राहिले. गरम गरम छान लागते म्हणून मी थांबली आहे.
मम्मी, पाणी दे.
हां बरं उठ ना मग, चल. तर बघा माझं चालू आहे सँडविच बनवणं. तुम्हाला नाही व व्हिडिओमध्ये म्हणायले आहे, मग मी व्हिडिओच रेकॉर्ड केला नव्हता, तर आत्ता दाखवायला लागले सँडविच बनवणं चालू आहे. आणि ह्यांचं इकडे चालू आहे खायला ह्या दोघांचं. तर कसं झालंय मग? छान झालंय का वेदांत? कसं झालंय?
छान झाला.
<laughs> तर चला अजून बनवायचे बाकी आहेत माझे, बनवून घेते आणि नंतर चहा बनवायचा आहे. अजून जेवायला पण बनवायचं आहे. आता ह्याच्यावर डिपेंड आहे, काहीतरी बनवणार आहे राईस पीस. सो चला बनवून घेते. वेदांत तुला तिखट बरं आहे का तसंच?
हा. बिलकुल बी तिखट नाही लागायला.
नाही का?
हा.
मग बनवू का अजून जास्त तिखट?
हा.
अगोदर बटर लावून घेते आणि नंतर सॉस टाकते, म्हणजे सॉस जास्त त्याच्यामध्ये ॲब्झॉर्ब होत नाही आणि मऊ होत नाही ब्रेड.
तेवढा का खाऊ का मी?
रेडी आहे. आणि वेदांत ते सेपरेट सेपरेट काढ नको हो.
हा? नाही काढायलो.
हां चीज स्लाइस. अहो बालाजी अजून आहे ना, मग पाणीच कुठे प्यायला?
करा थोडंसं.
तू तर टेस्ट करून बघ ना.
तू दिलंच नाही मला टेस्ट करायला.
धर.
बघू दे. Let me take one bite.
Okay, you can take.
Wow, आवडलं का? ठीक आहे, खा. लहान ब्रेड पण नको वाटते खायला, सो त्यापेक्षा हे चांगलं आहे आपलं सँडविच म्हणून केलंय. हो ना? चल, आता झाले माझे बनवायचे आता.
मम्मी, ते जळालाय.
नाही ना. चल, तू तुझं फिनिश करून घे. चल, आटप. तर सँडविच बनवता बनवता वेळ गेला, तर ह्यांनी लावलेला आहे दिवा. तुला दूध टाकायचं का? कशावर घेतलंय कप बघा मी.
ये क्या है?
चला.
जल्दी चाय बनाए.
चाय टीज. आव, अगोदर चहा प्या.
दूध.
दूध टाकायचं का? दूध डाल.
मला चहा पिऊ द्या. या तुम्ही बी चहा प्या. ह्याच्यात का दिलास ग?
त्याच्यातच बरं आहे तुला.
आणि तुम्हाला कपात का? तुम्हाला कपात?
बाळानं त्याच्यातच प्यावं लागतं या.
नाही.
हा, जाऊ दे, उद्या देते आता दुसऱ्या ह्याच्यात. उद्या देते कपात. हा, आता आजचा दिवस पी आता. हा, चल पी. थंड आहे तुझा अगोदरच, पी. चला, बनवू का पोहे? तुला खायचेत का वेदांत?
नाही खायचे, मला भूक नाही आता.
चला, मी पण हेल्प करते तुमच्या दोघांना.
पप्पा.
तर ह्यांचं जेवण झालेलं आहे आणि वेदांत आणि हे दोघं गेलेले आहेत सायकल घेऊन खाली. आणि आता माझं सगळं काम आवरून झालेलं आहे बघा. किचन वगैरे क्लीन केलं आणि भांडीसुद्धा धुवून घेतलेले आहेत. आणि फक्त जेवायला बनवलं होतं पोहे. ॲक्च्युली राईस बनवायचा होता, पण ह्यांना एकट्याला जेवायचं होतं, मला आणि वेदांतला भूक नव्हती. तर त्यामुळे मग फक्त पोहेच बनव म्हटले, त्यामुळे पोहे बनवले. आणि मग साधं सिंपल असं पटकन झालं सुद्धा. तर 8:30 वाजत आलेले आहेत आता.
आणि चला, आता आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye and take care. Thanks for watching. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सो चला, बाय.